हॅलो नमस्ते. आज आपण 32 मापाचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज बघणार आहे. बघा, हे आपले जे स्क्रीनवर माप आहे या मापानुसार आपण कटिंग करणार आहे. तर बघा, आधी आपण जे खालच्या साईडने एक रेष ओढून घ्यायची आणि तिथून आपण उंची लावणार. उंची जी आपली आहे ते आहे 14 आणि आपण त्याच्यामध्ये 1 इंच 15 म्हणजे 1 इंच आपले हे शिलाई मार्जिनसाठी घ्यावं लागते. तर बघा, आता आपण हे उंची लावलेली आहे आणि हे जी रेष मारताय इथे आपण शोल्डरचे मापं टाकणार. आता आपलं शोल्डर मग हे आपलं 32 मापाचं आहे, छोटं माप आहे. तर मी आता हे 5.5वर शोल्डर लावणार आणि गडे पण आपले 10चा गडा आहे मागचा आणि 2.25 गडा रुंदी लावणार. आणि बघा, हे इथून 2.25 आहे आणि इथे मुंडा खोली आपली हे 5.5, 5.5चे लावणार आणि हे सरळ रेष ओढून घ्यायचं. बघा, आपले छाती हे 32चं आहे तर आपण 8ची घडी घेणार आणि त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन, हे सरळ रेष जोडून घ्यायची. आणि आपली कमर आहे, कमर आपली 27 आहे. तर बघा, आपण हे 7 घेतलेलं आहे म्हणजे, आणि 1 इंच कमर टक्स आणि 1.5 इंच मार्जिन. हे बघा, हे 9.75 आलेलं आहे पूर्ण. आणि हे सरळ जे आपल्या मार्जिनच्या रेषा ह्या जोडून घ्यायच्या ना. आपल्या ह्या साईडने आपल्याला हे 0.75 इंच आणि 1.25 इंच, 1.25 इंच आपला पाठीमागचा आणि 0.75 इंच समोरच्या भागाचा, हे असे आपण आकार देऊन घेऊ. आपले हे मुंडा खोलीकडचे आहे, अशा प्रकारे आपण आकार दिलेले आहे. नंतर आता हे समोरचा गडा आपण हा 6चा घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला तयार 5.5चा पाहिजे, अर्धा इंच आपलं शोल्डर मार्जिन होईल. आणि बघा, हा पूर्ण आपण चौकोन तयार करून घेतलेला आहे आणि इथून गोल आकार देऊ. बघा, इथे आपण तुम्ही डिझाईनचाही आकार देऊ शकता. इथून मी 1 इंच घेतलेला आहे. बघा, आपला हा प्रिन्सेस कटोरीचा जो पॉईंट आहे तो आपण 10.5वर घेतलेला आहे आणि या साईडकडनं 3.5. आता आपण तो 10.5वर घेतला आहे. आपली उंची आहे जास्त आहे आपली 14, त्यासाठी आपल्याला तो 10.5वर घेतलेला आहे आणि इथून 4.5वर बघा. आणि आपला हा जो आकार आहे आपल्या ह्या मुंडा खोलीपर्यंत न्यायचा, असा गोल आकार व्यवस्थित द्यायचा. आणि इथून आपण हे 1.5 इंच घेऊ. बघा, आपलं 32चं आहे आणि इथून वरती 1.5 इंच आणि आपण हा आकार देऊन घेऊ जिथे आपण 10.5चा पॉईंट आला होता तिथून. बघा, आपण अशा प्रकारे हा प्रिन्सेसचा आकार दिलेला आहे, असं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. आणि जे 1.5 इंच आपण इथे घेतलेलं आहे ते 1.5 इंच ह्या साईडला घ्यायचं आणि इथून आपल्याला शिलाई मार्जिन जाईल आपल्याला अर्धा इंच. तर आपल्याला बघा, हे इकडे 1 इंच घेतलेलं आहे आपण 1 इंच आणि हे 1.5 इंच हे जोडून घ्यायचं, म्हणजे जे आपल्याला लागणार आहे ते आपण एक्स्ट्रा एका साईडला घेतलेलं आहे. आणि बघा मी इथे अर्धा पाऊण इंच वर घेतलेला आहे आणि या साईडने अर्धा इंच. हे आपली बिना योगपट्टीचं आहे, डायरेक्ट प्रिन्सेस कट आहे आपलं हे ब्लाऊज. आणि आता आपण हे कटिंग करून घेऊ. बघा आता आपण हे कट करून घेऊ. आणि हे 32 मापाचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे. आणि बघा हे सरळ रेष कट करून घ्यायचे आधी आणि वरच्या साईडने. आणि बघा हे आपण वाढवलेले आहे, या साईडने आपण कट करून घेऊ. मग नंतर आपला पाठीमागचा भाग काढून मग समोरच्या याला आकार देऊ. पण बघा आपण जे हे पाठीमागच्या ह्याच्यामध्ये वाढलेलं आहे हे, तर आपल्याला हे जे समोरचं कटोरीचं वाढलेलं आहे ते आपल्याला पाठीमागे नको पाहिजे, तर ते कशा पद्धतीने काढून घ्यायचं हे बघा मी सेम तसं फोल्ड करून घेतला आणि मागच्या साईडला पट्टीच्या साहाय्याने ते सरळ करून घेतलं. म्हणजे जे आपण पुढच्या भागामध्ये वाढवलं आहे ते आपल्याला मागच्या भागामध्ये नको पाहिजे, तर असं कट करून घ्यायचं. आणि आता आपण जे पेपरचा सेंटर आहे हा कट करून घ्यायचा आणि आपले हे दोन भाग होतील. आणि आपण मग समोरच्या भागाची कटिंग करून घेऊ. हे बघा आपले हे दोन भाग होतील आणि आपला हा पाठीमागचा भाग याच्यातच निघाला. आणि आता आपण हा कट करून घेऊ. आता आधी समोरचा गळा आणि आपले हे खोल भाग आणि आपले हे अर्धा इंच या साईडकडनं आणि इथून पाऊण इंच आहे. आणि आपले प्रिन्सेस कटचा आकार अशा प्रकारे आपण असं एक कट करून घ्यायचं. हे बघा हे माझ्या मैत्रीणचं ब्लाऊज आहे, त्या माझ्याकडे कट करायला आलेले आहे की मला 32 मापाचं कट करून द्या, तर मी त्यांना हे माप कटिंग करून देते आहे. तर त्यांचा हातीमध्ये मध्ये येत आहे की त्यांना असं पाहिजे तसं पाहिजे, हे कसं येत आलं, हे किती घेतलं, असं त्यामध्ये मध्ये हात आलेला आहे त्यांचा. तर बघा आपला हा पाठीमागचा गळा आहे, याची उंची आपण हे 10 बघा पाठीमागच्या गळ्याची आपण 10 इंच घेतलेला आहे. आपण नंतर अर्धा इंच वाढून घेतला म्हणजे 10.5 आपल्याला तयार तो 10चा येईल. आणि जर आपल्याला पसरट हवं असलं तर आपण थोडा पसरटही घेऊ शकतो, पण आता हे 32 मापाचे आपण जास्त पसरट नको हवं त्यांना. आणि बघा हे आपण बघा आपण कमरेचे टक्स घेतले 4.5 उंची आणि 4.5 रुंदी. आणि बघा आता पाठीमागचा गळा आपण हा कट करून घेऊ. तर आपल्या पाठीमागच्या गळ्याचं बी आपलं कटिंग झालेलं आहे आणि समोरच्या गळ्याचंही झालेलं आहे. हे बघा साईड पीस आणि कटोरी हे असं आपलं कटिंग झालेलं आहे.
आता आपण बाहीची कटिंग करू. तर बघा, ही बाही आहे आपली आली, हे आपल्याला 3 इंचाची घ्यायची आहे, 3 या 4 ही चालेल. तर आपली घडी आपण हे 8 इंचाची घेतली आहे, बाहीची घडी आपण 8 घेतली आणि असा हा चौकोन तयार करून घ्यायचा. आणि इथून आपण कॅप हाईट 2.5 घेतलेली आहे. जर बाही कमी असली तर 2 इंचही घेतलं तरी चालेल. आतमध्ये 1.5 इंच घेतलेला आहे. आणि ह्या आकार बघा, त्या थोडं त्यांना शिकायचंही आहे, त्या विचारता आहे इथे कसं घेतलं, आतमध्ये कसं घेतलं आणि इथून किती घेतलं. इथून मी 1.5 इंच पासून आकार देते आणि इथून अर्धा इंच आपलं आलं पाहिजे, अशा प्रकारे मी आकार देते. आता बाहीची माहिती विचारता आहे. बघा, आपण हे उंची टाकून घेऊ. त्यांची तयार 3ची आहे, पण त्या बोलल्या की आपल्याला अस्तर आणि साध्यासाठी ही तयार पाहिजे, तर आपण ते 4.5ची घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही 3 4 हे आपल्या पद्धतीने करू शकता उंचीमध्ये. आणि आता हे आपल्याला दंडघेर मी असं 6 घेतलेला आहे आणि 1.5 इंच मार्जिन. हे बघा, हे 6 आहे आणि त्याच्या पुढे आपण 1.5 इंच आणि 1.5 इंच घ्यायचं. आणि जे आपली मार्जिन आहे, जे आपली 1.5 इंचाची, ते मार्जिन अशी टाकून घ्यायची. म्हणजे 3 अस्तरची आणि जर 4.5 घेतली आहे ते आपण साध्या ब्लाऊजची, अशा दोघी पद्धतीच्या करू शकता. त्या पद्धतीने आपण त्यांना हे बाही कटिंग करून दिलेली आहे. आणि त्या विचारता पण आहे की हे कसं घेतले आहे काय बघा. आणि आता हे ओपन केल्यावर आपण कटिंग करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपली ही बाही तयार झालेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि काही तुम्हाला कटिंगविषयी विचारायचं असेल तर नक्की विचारा. आणि काही नवीन कटिंग करायचं असेल डिझाईनचं किंवा पेपर कटिंग, तेही कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. Thank you.